नाशिकमध्ये महायुतीचा तिढा अद्यापही सुटला नाहीये. भाजप कार्यालयामध्ये युती सर्व पक्षांची बैठक झाली. या बैठकीमध्ये येत्या दोन मेला दिंडोरी मतदारसंघ आणि नाशिक महायुतीचा उमेदवार अर्ज भरण्यासाठी जिल्हाधिकारी येथे मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन करून उमेदवारी अर्ज महायुतीतून कुठलाही उमेदवार असो त्याचा अर्ज भरला जाणार आहे, अशी प्रतिक्रिया गिरीश महाजन यांनी दिली आहे.
ही चर्चा इथे झालेली नाही आणि तिथे होणारही नाही. मान्य मुख्यमंत्री आहेत, एकनाथजी शिंदेसाहेब आहेत, आमचे मान्य देवेंद्रजी आहेत, मान्य अजित साहेब आहेत, ते ज्या बाबतीमध्ये निर्णय या ठिकाणी करतायत आणि इथे होत असेल तर मग वरतून हायकमांडकडून तो निर्णय आमच्या पार्लमेंटरी बोर्ड या ठिकाणी मला वाटतं आजही मुंबईतले वगैरे सगळे निर्णय झालेले आहेत. आज किंवा उद्यापर्यंत नाशिकच्या जागेचा निर्णय हाही या ठिकाणी अपेक्षित आहे. पण आज आम्ही सगळे पक्षीय नेते पदाधिकारी या ठिकाणी बसलो होतो आणि यातून पुढची रणनीती कशी राहील, म्हणजे परवा आम्हाला फॉर्म भरायचा आहे, तीन तारीख शेवटची आहे, उद्याची सुटी एक मेची, म्हणजे दोन दिवस आता फॉर्म भरायला राहिलेले आहेत. त्यामुळे नाव जरी जाहीर झालं नसलं, पक्ष जरी जाहीर झाला नसला तरी आम्ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
महायुतीमध्ये संभ्रम निर्माण झालाय. दोन मेला कुठला उमेदवार शिवसेनेकडून भाजप, अजितदादा गट, महायुतीकडून कुठला उमेदवार देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलंय. भाजपा कार्यालयामध्ये अजय बोरस्ते महायुतीचे उमेदवार शिवसेनेचाच असणार अशी प्रतिक्रिया दिली आहे. दोन मेला महायुतीचा उमेदवार कोणाचा असणार याकडे राज्यासह नाशिकमध्ये देखील पदाधिकाऱ्यांचं लक्ष लागलंय.
खरं तर आजची बैठक ही अत्यंत उत्साहात पार पडली. आदरणीय गिरीशजी महाजन या ठिकाणी उपस्थित होते, महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. दोन तारखेला महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचा अर्ज भरायचा आहे, त्यासाठीचा नियोजनाचा विषय होता. यानंतर नाशिकमध्ये कुठल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा उभी करायची त्या संदर्भातला विषय होता आणि हा जो एक समन्वय आहे हा अत्यंत कसा साधता येईल आणि क कुठल्या पद्धतीने करता येईल, कारण आता महायुतीचे सर्वच घटक पक्ष हे वाट बघतायत आणि मला असं वाटतं की उद्यापासून, उद्या एक मे महाराष्ट्र दिन आहे आणि उद्यापासून आपल्याला खऱ्या अर्थानं नाशिकमध्ये महायुतीचा झंझावात बघायला मिळेल. मला असं वाटतं हे सगळं महायुतीची जी सुकाणू समिती ही सगळी ठरवेल आणि उद्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आपल्याला निश्चितपणे महायुतीचा उमेदवार आपल्याला जाहीर होईल.